TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या शैलीतच प्रचारात रंगत आणताना दिसत आहे. मावळ लोकसभेत महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणेंच्या प्रचारार्थ सादर केलेल्या कविता ऐकून उपस्थितांनी आठवलेंना दाद दिली. हरणे बारणे अन कारणे या शब्दांचा यमक जुळून बारणेंच्या विजयाचा संकल्प आठवलेंनी केला. तर नारा सारा तारा आणि बारा यांची सांगड घालून मोदी सरकार काँग्रेसचे कसे 12 वाजणार हेही आठवलेंनी कवितेतून सादर केलंय. मावळ लोकसभा मतदारसंघातील उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ रामदास आठवले यांनी सभा घेतली. पिंपरी चिंचवडमध्ये ही सभा पार पडली. या सभेला मोठी गर्दी झाली होती. रामदास आठवले यांनी त्यांच्या शैलीतील कवितेतून बारणेंचा प्रचार केला. ज्यांच्या नशिबात नाही हारणे त्यांचं नाव आहे श्रीरंग आप्पा बारणे, असं म्हणत त्यांनी थेट बारणेंचं कवितेतून कौतुक केलंय. यावेळी टाळ्यांचा गडगडाट झाला. त्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान करायचं आहे म्हणत नरेंद्र मोदींना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर अनेक आहे कारणे, का निवडून येणार नाहीत आप्पा बारणे? गेल्या 10 वर्षापासून देशाला अत्यंत गतिशील दिशेने घेऊन जाणारे नरेंद्र मोदी यंदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. नरेंद्र मोदी या देशामधला अत्यंत खमका नेता आहे. जेवढ्या लोकांना एकत्र राहायचं असेल त्यांनी एकत्र या आणि त्यांना पंतप्रधान करा. सर्वसामान्य माणसाला वरती आणण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना हरवणं येण्याचं काम नाही म्हणत त्यांनी नरेंद्र मोदींच्या कामाचं कौतुक केलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.